नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्सच्या वतीनं तळेगाव दाभाडे येथील स्वातंत्र्यवीर सावरकर गुरुकुलातील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसमवेत अनोख्या पद्धतीनं रक्षाबंधन सोहळा संपन्न झाला. स्वातंत्र्यवीर सावरकर गुरुकुलात महाराष्ट्र राज्याच्या विविध भागातील शेतमजूर, वीट कामगार, आदिवासी कामगार अशा अत्यंत गरीब कुटुंबातील मुलांचं मोफत संगोपन केलं जातं. अशा विद्यार्थ्यांनी रोटरी चॅलेंजर्सच्या वतीनं राखी पौर्णिमेच्या निमित्तानं राखी बांधून त्यांच्या समवेत स्नेहभोजन चॅलेंजर्स क्लब आणि पाहुण्यांनी केले. विद्यार्थ्यांनी जिद्द, चिकाटी, जिज्ञासा यांच्या जोरावर खूप अभ्यास करून आपल्या परिस्थितीवर मात करावी आणि खूप मोठे व्हावे असं प्रतिपादन रोटरी चॅलेंजर्सच्या अध्यक्षा ज्योती राजीवडे यांनी करताना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन या सणाचं महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितलं. विद्यार्थ्यांना भारतीय सण आणि उत्सव यांची पौराणिक आणि ऐतिहासिक माहिती सांगून त्यांच्या सांस्कृतिक वारसा रोटरी यासारख्या संस्था निर्माण करतात असं कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील आगळे यांनी प्रतिपादन केलंय. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकाद्वारे गुरुकुलाचे माहिती प्रदीप टेकवडे यांनी विशद केली. सर्व उपस्थित पाहुण्यांचं स्वागत प्रकल्प प्रमुख उमा काशीकर, सहप्रकल्प प्रमुख संगीता शिळीमकर यांनी केले. मान्यवर पाहुण्यांना चॅलेंजर्सच्या अध्यक्ष ज्योती राजीवडे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. सदर प्रसंगी तळेगाव येथील करंडे क्लासेसच्या वतीनं गुरुकुलास आरोग्यविषयक साहित्य स्वरूपात मदत करण्यात आली. लक्ष्मण पुजारी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, मुग्धा जोकळेकर, वृषाली करंडे, महेश दुधाने, करुणांजली मतिमंद शाळेचे सिस्टर जया मेकवान, ओलिविया फर्नांडिस, उद्योजक भारत राजीवडे, दादा शिरोडकर इत्यादी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार मनोज जैन यांनी मानले. गुरुकुलचे विद्यार्थी, करंडे क्लासेसचे विद्यार्थी, करुणांजली मतिमंद शाळेचे विद्यार्थिनी, रोटरी चॅलेंजर्सचे सदस्य कार्यक्रमासाठी उपस्थित होते. Maharashtra Live वनसाठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.